रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. रक्षाबंधन विशेष सुंदर चालीतील सुंदर गीत. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी. तुला भेटून तहान भागते, दादाला आयुष्य मागते. तुला भेटून तहान भागते, दादाला आयुष्य मागते. बाबांनी मला शिकवले ज्ञान, बाबांनी मला शिकवले ज्ञान. आईने केले संस्कार छान, आईने केले संस्कार छान. त्यांचा आदर्श घेऊन वाढते, दादाला आयुष्य मागते. त्यांचा आदर्श घेऊन वाढते, दादाला आयुष्य मागते. माहेरच्या या माझ्या नावासाठी, माहेरच्या या माझ्या नावासाठी, हाल माझे मी टाकते, हाल माझे मी टाकते पाठी. सासरी सुखाने नांदते, दादाला आयुष्य मागते. दादाला आयुष्य मागते, दादाला आयुष्य मागते. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. रक्षाबंधनाला भाऊ आला, बहीण ओवाळीते भावाला. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. ओवाळताना देवाला सांगते, दादाला आयुष्य मागते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.